नमस्कार मित्रांनो, दत्त जयंतीच्या या सप्ताहामध्ये पारायणाची इच्छा असूनही पारायण करता येत नाही, वेळेअभावी हे प्रत्येकाला शक्य होत नाही. या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला Gurucharitra, दत्त महात्म्य, दत्त प्रबोध, गुरुलीलामृत अशा मोठ्या ग्रंथाचं सप्ताह पद्धतीने पारायण करणं शक्य होत नाही. तर त्यासाठी काय करावं? तर बघा, पंचम दत्त अवतार भगवान श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांनी सप्तशती गुरुचरित्र सार या पोथीच्या रूपाने आपल्याला गुरुचरित्राचं सार सातशे श्लोकांमध्ये काढून दिलं आहे. म्हणजे या पोथीचं पारायण एका बैठकीत जर आपण केलं तर आपल्याला गुरुचरित्राचं संपूर्ण पारायणाचं फल मिळतं आणि या पोथीच्या अनुष्ठानाने आपल्याला दत्तप्रभूंच्या कृपेची अनुभूती येते, असा आशीर्वाद टेंबे स्वामी महाराजांनी आपल्याला दिला आहे. तर स्त्री पुरुष सगळ्यांना सुलभ असलेला सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ प्रत्येकाला वाचण्यासारखा आहे, वाचता येण्यासारखा आहे आणि एका बैठकीमध्ये याचं पारायणही शक्य आहे. तर या दत्तजन्माच्या सोहळ्यामध्ये, या सप्ताहामध्ये आपल्याला जर पारायण करता येत नसेल तर आपण या सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण करा आणि गुरुचरित्राचं पुण्य मिळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ जयशंकर. नमस्कार.